I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये. सध्याला आहे मी इस्कॉन मंदिरच्या परिसरामध्ये. तर तुम्ही इथं परिसर पाहू शकताय. तर इस्कॉन मंदिरचं हे परिसर आहे आणि मी इथं सध्याला आहे आणि पुराचा आढावा घेण्यासाठी आलतो खास. पाहू शकता इथे एवढं भारी वाटते ना मित्रांनो इथे. तर तुम्ही जर कधी जर आला इस्कॉन मंदिरच्या परिसरामध्ये तर इकडे नक्की या. पाहू शकता पाण्याची स्पीड काय आहे तर इथं पाहू शकताय, एवढी स्पीड सध्याला पाण्याची आहे. तर आता सध्याला आम्ही नवीन ब्रिज या या ठिकाणी, तर इथे पाण्याची पातळी पाहू शकताय, एवढं पाणी इथं सध्याला आहे. तर अजून संध्याकाळपर्यंत पाणी वाढण्याची भीती तर व्यक्त होत आहे. तर इथं पाहू शकताय उजनी धरणातून भीमा नदी पात्रात विसर्ग चालू आहे. तर मला एक्झॅक्ट गॅरंटी नाही आहे किती हजार क्युसेसने इथं विसर्ग चालू आहे. तर चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एवढं पंढरपूरमध्ये पूर येण्याचं आता पूर पुरा स्थिती इथं आलेली आहे पंढरपूरमध्ये. पाहू शकता एवढं पाणी, जे छोटं फूल तुम्हाला दिसत आहे ना, पूर्ण पाण्याखाली गेलं आहे बघा. आता राहिला फक्त यो मोठा फूल, या अर्ध्या अर्ध्याला पाणी लागलं आहे. तर इकडलं इस्कॉन मंदिर तुम्हाला दाखवतो बघा, हे इस्कॉनचं मंदिर आहे, हरे राम हरे कृष्णाचं. हे पूर्ण अर्ध पाण्याखाली गेलं आहे. जी जी तळ एवढं पंढरपूरमध्ये पूर स्थिती आलेली आहे. तर मंडळी पाहू शकताय मंदिरामध्ये सध्याला कोणीही नाहीये शिवाय माझे. हे असं कुठे असते का सांगा यार, इस्कॉन मंदिरमध्ये तर निदान गर्दीच. अरे अरे चिखल आहे सगळं आहे. चिक्कड बघा मित्रांनो किती चिक्कड आहे. असले इथेच जायला लागते यार युट्यूबचा व्हिडिओ बनवण्यासाठी. सावकाश. तर तुम्ही जर इकडे जर येत असाल तर तुम्हाला असे तीन ब्लॉक भेटतील, एक दोन आणि पलीकडचा तीन नंबर. असा इथं येण्यासाठी खाली जाण्यासाठी इथं मार्ग असतोय. तर इथे पाहू शकताय श्री, तुला एवढं वाचा येत नाही द्यायचं सोडून.
तर पाणी पहा यार, किती किती पाणी आलंय. ते घाण बघा किती आली मंडळी. ही आपली चंद्रभागा नदी. तर मंडळी असलेल्या पहा यार, कसली मग वड्डी वड्डी. असल्या पावसात याच्यामध्ये रिक्स घेणं एवढं अवघड आहे. तर पहा नुसतं वड्डी पहा.
ह्याच्यातून पाणी येतं ह्याच्यातून पाणी
पाणी बिणी काय नाही या तोंडात. अर पाणी नाही, पाणी नाही.
तेच नाही हो, ह्याच्यातून फेकत ते मोटर लावणार आहे सोंडीतून वाटतं.
फेक पाणी.
तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर से करा, कारण व्हिडिओला मेहनत बहुत लागली आहे. तर पहा, असल्या रस्त्यातून आलोय आपली के टी एम घेऊन, आणि की माझी जान घेऊन. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर से करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचं काय सर व्हिडिओची कमेंट असेल तर नक्की सांगा आपल्याला, तुमच्या खात्रीशी व्हिडिओ बनवू. तर तोपर्यंत बाय बाय.